नमस्कार, मी Shital bhurke, shitalsrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीला सर्रास चण्याची उसळ आणि श-, शिरा बनवतात. तर आज मी तुम्हाला ते बनवून दाखवणार आहे. तर इथं बघा, मी रात्रभर चणे भिजत घातलेले आहे. हे छोटे चणे आहेत, हे रात्रभर भिजू घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर याचं पाणी आपल्याला दोनदा तीनदा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. हे स्वच्छ पाण्यानं धुतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला त-, तमालपत्र आणि मोठी विलायची, म्हणजे तुम्ही मो-, मसाला विलायची म्हणा किंवा मोठी विलायची, ते टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे कुकरच्या भांड्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकू शकता, नाही टाकली तरीही काहीच हरकत नाही. याच्यासोबत मी भातसुद्धा लावून घेते. आता कुकरचे आपल्याला चार नाही तर पाच शिट्ट्या तरी होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे आपले चणे जे आहेत ते छान, अ, शिजून येतात. कुकरच्या चार शिट्ट्या होईपर्यंत आपण शिरा बनवून घेऊया. शिरा बनवण्यासाठी मी एक कप रवा घेतलेला आहे. मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगणार आहे. हे बघा, एक कप रवा घेतलेला आहे मी. आता एक कप रवा घेतला तर अर्धा कप तूप घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी अंदाजे टाकणार आहे, कारण की मी नेहमी शिरा बनवताना एक कप शि-, रव्याचा शिरा बनवते, त्याच्यामुळे मला तुपाचा अंदाज आलेला आहे. तर तुम्ही जर नवीन असाल तर एक कप तुपासाठी तुम्ही सॉरी एक कप रव्यासाठी तुम्ही अर्धा कप तूप घेऊ शकता. त्याच्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका. तुम्ही बारीक कट करूनसुद्धा टाकू शकता किंवा माझ्यासारखे असे उभे कापूनसुद्धा टाकू शकता. आता हे छान, अ, थोडेसे फ्राय झाल्याच्यानंतर आपण हे काढून घेऊया. म्हणजे थोडासा कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे होते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे आणि छान पाच ते दहा मिनिट आपल्याला छान खमंग वास सुटेपर्यंत रव्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसचा पावर लो ठेवायचा आहे, हाय पावरवर ठेव करायचं नाही. आणि इकडे बघा, मी एक कप रवा घेतला तर एक कप साखर घेणार आहे. म्हणजे जेवढा तुम्ही रवा घेसाल साखर तुम्हाला तेवढीच घ्यायची आहे. हे बघा, एक कप रव्यासाठी एक कप साखर. आता हे बघा, दहा मिनिट झालेले आहे आणि रव्याचा वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आपल्याला रवा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे रव्याचा, दहा मिनिट तरी भाजायचा आहे. त्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर हे काढून घेते. तुम्ही न काढता डायरेक्ट त्याच्यामध्ये लगेच पाणीसुद्धा टाकू शकता, पण मी तसं करत नाही. मी ते रवा काढून घेते. त्याच्यानंतर कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाणी घेतलेला आहे आणि एक ग्लास पाण्यामध्ये मी एक कप साखर टाकलेली आहे. आता दोन विलायच्या घेते मी. एक कप रव्यासाठी आपल्याला दोन विलायच्या भरपूर झालेल्या आहेत. ते विलायची छान काढून घ्यायची.
आता याला आपण बारीक करून घेऊया विलायचीला आणि ही विलायची आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही लगेचसुद्धा टाकू शकता, नाहीतर रवा त्यामध्ये ॲड केल्याच्यानंतरसुद्धा टाकू शकता. आणि तुम्हाला जर असं पाणी गरम करून रवा नसेल टाकायचा तर तुम्ही रव्यामध्ये डायरेक्ट पाणीसुद्धा टाकू शकता, तसंही चालते. फक्त एवढंच की चव थोडी वेगळी लागते. म्हणजे पाणी पहिले गरम करून रवा टाकला तर याची चव थोडी वेगळी लागते, खायला पण छान लागते. आता हे बघा टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट टाकायचे, याला एकदा छान मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे बघा आपला रवा छान तयार झालेला आहे. शिरा बघा किती छान दिसत आहे आणि वा सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. आता आपला शिरा झालेला आहे. आता आपण चण्याची उसळ करूया. इकडे बघा कुकरसुद्धा झालेला आहे, भात काढून घेते. त्याच्यानंतर हे बघा चणेसुद्धा आपले खूप छान शिजलेले आहेत, एकदम छान झालेले आहेत. आता याच्यामधलं पाणी आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. या पाण्याचं तुम्ही सार किंवा आमटी तुम्ही जे म्हणता ते बनवू शकता, खूप छान लागते. जसं आपण पुरणपोळीसोबत सार बनवतो सेम तशीच चव लागते. उसळची तयारी करून घेऊया. इथे बघा मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता आहे, टमाटरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. हे बघा बारीक याच्यात एक कांदा कापून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकते मी. त्यानंतर तेल छान गरम झाल्यावर मोहरी ॲड करायची, नंतर जिरा ॲड करायचं, त्यानंतर थोडेसे कढीपत्ता, त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदलला, थोडासा ब्राऊन झाला की आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचा आहे. हे बघा कलर बदललेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. हे पण छान थोडंसं मऊसूद होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. मी इथे दीड चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद आणि चवीपुरते मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला आता उकडलेले चणे टाकायचे आहेत. चण्यामध्ये मीठ पहिलेच टाकलेलं होतं त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच वापरलेलं आहे. आणि याला आता छान अशी एक उकड येऊ द्यायची आहे. आणि हे बघा आपले चणे तयार आहेत. आता मी तुम्हाला ताट बनवून दाखवते. हे बघा भात केलेला आहे, त्यानंतर शिरा, आणि हे मंगाशी काढून ठेवलेलं चण्याचं पाणी, त्याची आमटी आहे. त्यानंतर ही चण्याची उसळ आणि आपली साधी चपाती. त्यानंतर मी काल रात्री कैरीचं लोणचं बनवलं होतं, हे लोणचं आणि कांद्याची फोड. आणि हे बघा आपलं रामनवमीचं ताट तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.